नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता आंब्यांचा सीझन चालू आहे, तर आपण आमरस बघणार आहोत. तर चला आज आपण बघत आहोत आमरस कसा बनवायचा. तर त्यासाठी मी इथं देवगड हापुस आंबा घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, एकदम छान क्वालिटीचा हा आंबा आहे. आता आपण सगळ्यात आधी हे आंबे धुवून स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आता आपण आमरस करण्यासाठी याचे सगळ्यात आधी जे देठ आहेत आंब्याचे ते काढून घेऊया व्यवस्थित. सगळ्याच आंब्याचे काढून घेऊया. आपण हा आमरस आंबे पिळून किंवा मिक्सरवर करणार नाहीये, त्यामुळे आपण सगळ्यात आधी साल काढून घेऊया आंब्याची. जेवढी शक्य होईल तेवढी आंब्याची आपण पातळ साल काढून घेऊया. थोडीशी काढली की अशी निघते व्यवस्थित पुन्हा साल ही. अशी पूर्ण आपण सगळा हा आंबा सोलून असा घेऊया. बघू शकताय तुम्ही, छान निघते साल. सगळे आंबे आता आपण असे साल काढून घेऊया. बऱ्याच वेळेला काय होतं, आंबे आतून खराब असतात, त्यामुळं पिळून आमरस थोडासा करायचा म्हटलं की भीती वाटते. तर हे असे सोलून आंबे घेतले की आंबे आपल्याला व्यवस्थित बघता येतात खराब आहेत का ते, त्यामुळे असे शक्यतो सोलून घेऊन करायचे. आता हा आंबा आपला सोलून झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. अशाच प्रकारे आपण बाकीच्या आंब्याची साल काढून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता आपण सगळे आंबे व्यवस्थित असे सोलून घेतलेले आहेत. तर आता आपण आमरस करून घेऊया. इथं मी पुरणाची चाळण एका भांड्यावर ठेवलेली आहे, बरोबर बसते भांड्यावरती चाळण. आपण हा आमरस चाळणीवर करतोय. तर आता आपण आमरस करूया. असे आंबे घासायचे चाळणीवर व्यवस्थित, बघू शकताय तुम्ही. अगदी खूप हात भरत नाहीत किंवा त्रास पण होत नाही आणि आमरसची टेस्टही छानच लागते. जसं आपण हाताने पिळून करतो पारंपरिक पद्धतीने तशीच लागते. मिक्सरचा आमरस थोडासा गिळगिळीत लागतो किंवा तेवढा चव लागत नाही, तर हा आमरस खूप छान होतो. आता आपण अशाच प्रकारे सगळे आंबे हे चाळणीवर बारीक करून घेऊया. बघू शकता आंबा खूप छान आहे, कुठेही खराब वगैरे नाही आहे. ही पण भीती राहत नाही असा आमरस केला की. बघू शकताय फक्त आपली अगदी छोटीशी कोय शिल्लक राहिलेली आहे. आंबा एकदम छान आहे, छान आपला आंबा चाळणीवर बारीक पण झालेला आहे. आता आपण अशाच प्रकारे बाकीचे पण आंबे खिसून घेऊया चाळणीवर. बघू शकताय तुम्ही, छान असा पल्प पडतोय व्यवस्थित, छान बारीक पण होतोय. आपण अशाच प्रकारे आता बाकीचे पण आंबे चाळणीवर खिसून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता सगळे आंबे आपण चाळणीवर व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहेत. आपला आमरस छान झालेला आहे, अगदी छान पडलेला आहे. खूप असं चिकट वगैरे काय वाटत नाहीये, एकसारखा छान पडलाय, कलर पण छान आलेला आहे. तर आता आपण याच्यात गूळ घालून घेऊया.
गुळाचं प्रमाण आता आंबे किती गोड आहेत याच्यावर अवलंबून आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ कमी जास्तही करू शकता. साखरेपेक्षा गूळ छान लागतो आमरसमध्ये. मी 4 ते 5 चमचे गूळ टाकणार आहे. आंबे पण जास्त होते. एका आंब्याला 1 चमचा याप्रमाणे मी आता इथं गूळ टाकलेला आहे. थोडीशी वेलची पावडर आणि अगदी थोडंसं जायफळ. जायफळ वेलची तुम्हाला हवी असेल तरच टाका, नाही टाकली तरीही चालू शकते. आणि आता आपण हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया, गूळ व्यवस्थित विरघळेपर्यंत. 1-2 मिनिटं छान आपण हे मिक्स करून घेऊया. तर आता आपल्या आमरसमध्ये साखर गूळ विरघळेपर्यंत आपण आंबा थोडासा कट करून घेऊया. आणि आमरसमध्ये आपण आंब्याचे छोटे छोटे तुकडे करून टाकूया अशा प्रकारे. बघू शकताय तुम्ही, खूपच छान दिसतोय आंबा. बघू शकताय. आता आपण हे आमरसमध्ये टाकून घेऊया. असे थोडेसे आंब्याचे तुकडे कट करून टाकले आमरसमध्ये की ते खूप छान लागतात दाताखाली आले की. त्याची टेस्ट एक वेगळीच लागते, मस्त.
हा आता आपला आमरस तयार आहे. तुम्ही बघितलेलंच आहे आपण आमरस कशा प्रकारे केलेला आहे. टेस्ट आपली पारंपरिक पद्धतीसारखीच लागते, फक्त थोडीशी कृती आपण वेगळी केलेली आहे. तर नक्की ट्राय करा आणि अशाच प्रकारच्या रेसिपीसाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.